नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, कालच आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट घेतलेलं होतं की कापूस आणि सोयाबीनचं अनुदान दहा तारखेपासून म्हणजेच दहा सप्टेंबर पासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये म्हणजेच आधार लिंक बँक खात्यामध्ये येणार, अशा पद्धतीची कार्यवाही पुन्हा शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. कालच तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शासनाच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी एक महत्त्वाचा जी आर निर्गमित केला आणि त्या जी आरच्या माध्यमातून हे अनुदान वाटपासंदर्भात एक जे काही जी आर आहे त्या जी आरच्या माध्यमातून दोन हजार पाचशे कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. पुरवणी मागणीद्वारे निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे हा दोन हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी आता दहा सप्टेंबर पासून शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये आता भरपूर शेतकरी संभ्रमामध्ये आहे, म्हणजे कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी आम्हाला केवायसी करावी लागणार का, किंवा कोणत्या शेतकऱ्याला केवायसी करावी लागणार, कोणत्या शेतकऱ्याला केवायसी करण्याची गरज नाही. त्यामध्ये दोन टप्पे आहेत, म्हणजे काही शेतकऱ्यांना केवायसी करावी लागणार, केवायसी केल्याशिवाय अनुदान खात्यामध्ये येणारच नाही, परंतु काही शेतकऱ्यांना केवायसी करावी लागणार नाही. केवायसी नाही केली तरी अनुदान तुमच्या खात्यामध्ये दहा तारखेपासून येणार आहे. याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून कालच म्हणजे तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरण वितरण करण्या करण्याकरिता एक महत्त्वाचा शासन निर्णय जी आर निर्गमित केला आणि पुरवणी मागणीद्वारे पुरवणी मागणीद्वारे दोन हजार पाचशे कोटी रुपये वितरित करण्याकरिता मान्यता दिली. आणि आता दहा तारखेपासून येणाऱ्या दहा तारखेपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार. परंतु आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा मी सर्वप्रथम मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची ई पीक ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झालेली आहे किंवा गेल्या वर्षी ई पीक पाहणी केलेली असेल त्या शेतकऱ्यांना हे अनुदान येणार. आता शासनाच्या माध्यमातून चांगलं ई पीक पाहणीची अट रद्द केली, परंतु तशा पद्धतीचे अट मात्र रद्द केलेली नाही, हे मात्र मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. परंतु आता ज्या शेतकऱ्यांचे त्या यादीमध्ये नाव आलेले आहेत, आता त्या शेतकऱ्यांना त्या, त्या, त्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडलेला आहे, म्हणजे आम्हाला केवायसी करावी लागणार का नाही. तर मित्रांनो, जे शेतकरी पीएम किसानचे आणि नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना केवायसी करायची गरज नाही. म्हणजेच तुम्ही जर मागलचा हप्ता तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा भेटलेला असेल तर तुम्हाला केवायसी करण्याची गरज नाही. तुमच्या डायरेक्ट खात्यामध्ये दहा तारखेपासून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. परंतु तुम्ही जर कापूस तुम्ही जर पीएम किसानचे किंवा नमो शेतकरीचे लाभार्थी नसाल तर तुम्हाला केवायसी करणे बंधनकारक आहे. तुम्हाला केवायसी केल्याशिवाय तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार नाही, हे मात्र मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. परंतु जे शेतकरी ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचे पैसे येतात. जे शेतकरी पीएम किसानचे लाभार्थी आहेत त्यांना मात्र कोणतंही काम करायची गरज नाही, तुम्ही फक्त शांत बसा, तुमच्या खात्यामध्ये ते पैसे येतील. तर मित्रांनो आता याच्यामध्ये जर आपण जर बघितलं तर कोणते शेतकरी पात्र आहेत, ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षीची पीक पाहणी केलेली आहे म्हणजे खरीप हंगाम दोन हजार तेवीसची पीक पाहणी केलेली असेल आणि तुमच्या सातबाऱ्यावर जर कापूस आणि सोयाबीनची नोंद असेल तरच तुम्हाला हे अनुदान येणार. म्हणजे आता एखाद्या शेतकऱ्याचं दोन हेक्टर कापूस असेल, दोन हेक्टर सोयाबीन असेल तर त्या शेतकऱ्याला दोन हेक्टरचे कापसाचे दहा हजार रुपये, सोयाबीनचे दहा हजार रुपये असे मिळून त्याला चार हेक्टरचे पैसे म्हणजे वीस हजार रुपये त्या शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. परंतु आता एखाद्या शेतकऱ्याचा तीन हेक्टर कापूस आणि तीन हेक्टर सोयाबीन असेल तर सहा हेक्टरचे त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही, फक्त दोन दोन हेक्टर म्हणजे चार हेक्टरचे वीसच हजार जमा होतील. आणि एखाद्या शेतकऱ्याचा दोन हेक्टर कापूस एक हेक्टर सोयाबीन असेल त्या शेतकऱ्याला तीन हेक्टरचे पंधरा हजार रुपये जमा होणार आहेत. अशा पद्धतीने त्या जी आरच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली होती. मित्रांनो शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर शासन निर्णय काल तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित झालेला आहे आणि पुरवणी मागणीद्वारे दोन हजार पाचशे कोटी रुपये पहिल्या टप्प्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचे अनुदान वितरण करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली. जवळपास पंच्याऐंशी लाख पेक्षा जास्त शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचे पैसे येणार असल्याची माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो अजूनही तुम्ही जर तुमच्या कृषी सहाय्यकाकडे जर संमतीपत्र दिलेलं नसेल तर संमतीपत्र देणे बंधनकारक आहे, कारण की संमतीपत्र का द्यायचं आहे हेही तुम्हाला मी थोड्या शब्दामध्ये सांगणार आहे. ज्यामध्ये शेतकऱ्यांचा आधार लिंक बँक खात्यामध्ये म्हणजे डीबीटीने पैसे येण्याकरिता किंवा शासनाच्या माध्यमातून ही जमा करण्याकरिता शेतकऱ्यांचा आधार संबंधित डेटा घेण्याकरिता किंवा त्याचा वापर करण्याबाबत हे संमतीपत्र घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हे संमतीपत्र तुमच्या गावाच्या कृषी सहाय्यकाकडे देणे अत्यंत बंधनकारक आहे. आणि या संमतीपत्रामध्ये तुमचा जिल्हा टाकायचा आहे, तालुका टाकायचा आहे, गावसुद्धा लिहायचं आहे, तुमचं संपूर्ण नाव लिहायचं आहे, याचबरोबर मोबाईल नंबर लिहायचा आहे, याचबरोबर दिनांक आणि सही, त्यासोबत तुमचा आधार नंबर आणि तुमच्या त्या संमतीपत्राला तुमच्या आधार कार्डचा झेरॉक्स जोडून देणे बंधनकारक आहे. आणि ही संपूर्ण माहिती संमतीपत्रामध्ये इंग्लिशमध्ये भरायची आहे, कारण की इंग्लिशमध्ये का भरायची आहे, कारण की डीबीटीने पैसे येण्याकरिता ही माहिती इंग्लिशमध्ये भरणे अत्यंत महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुमच्या पुढे कृषी सहाय्यकाला सुद्धा काही प्रॉब्लेम जाणार नाही, स्पेलिंगमध्ये मिस्टेक सुद्धा होणार नाही. त्यामुळे इंग्लिशमध्ये माहिती भरून द्या. तुम्हाला जर येत नसेल तर तुमच्या सोबतच्या मित्राला किंवा कोणाकडूनही भरून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर जे शेतकरी सामायिक खातेदार शेतकरी असतील त्यांना संमतीपत्राबरोबरच ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे, कारण की त्या संमतीपत्रामध्ये संमतीपत्रामध्ये ज्या शेतकऱ्याचं नाव लिहिसाल त्याच शेतकऱ्याच्या नावाने तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे, कारण की एका शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे येण्याकरिता आम्हाला या शेतकऱ्याच्या आमच्या सामायिक खातेदार शेतकऱ्यांची हरकत नाही, त्यामुळे तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र जोडून देणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर मित्रांनो शासनाच्या माध्यमातून चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या शासन निर्णय निर्णयानुसार सेंट्रलाइज बँक अकाउंट ओपन करण्यात आलेला आहे, म्हणजे State Bank of India bank खात्याच्या माध्यमातून आता हे पैसे जमा केले जाणार आणि एकूण स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये शासनाच्या माध्यमातून एकूण चार हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि त्याच्यापैकी आता दोन हजार पाचशे कोटी रुपये म्हणजेच अडीच हजार कोटी रुपये आता दहा सप्टेंबर पासून शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचे हेक्टरी पाच हजार रुपये, दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत कमीत कमी जवळपास एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दहा हजार रुपये, कमीत कमी वीस गुंठे, जास्तीत जास्त दोन हेक्टर एका पिकासाठी आणि दोन पिकासाठी चार हेक्टरची मर्यादा आहे. तर मित्रांनो, आता या बँक अकाउंटच्या माध्यमातून आता शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे येणार. एकूण कापसासाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये, सोयाबीनसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये आणि एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपये आणि जवळपास एकूण विचार केला तर चौऱ्याऐंशी लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचा लाभ भेटणार आहे. तर मित्रांनो, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या शासनाच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता तुम्हाला संमतीपत्र द्यायचं आहे. सामायिक खातदार शेतकरी असाल तर तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. दोन डॉक्युमेंट लवकरात लवकर ह्या दहा तारखेच्या तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचे आहेत, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये अनुदान येईल किंवा जर दे नाही दिलं तर तुमच्या खात्यामध्ये अनुदान येऊ शकणार नाही, कारण की तुम्हाला हे संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे येण्याकरिता मदत होईल. जर तुम्ही जर पीएम किसानचे लाभार्थी नसाल तर तुम्हाला शासनाच्या माध्यमातून केवायसी करण्याकरिता सांगलं जाईल आणि लवकरच केवायसी करण्याकरिता सांगलं जाईल. आणि जर ज्या शेतकऱ्यांची नावं गेल्या वर्षीची ई पीक पाहणी करून देखील सुद्धा आलेली नसेल तर त्यांच्या दुसऱ्या यादीमध्ये नाव येतील आणि नाव आल्याच्या नंतर तुम्हाला संमतीपत्र, ना हरकत प्रमाणपत्र तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचे आहेत. तर मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भातले संपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.